नव्वदीचा काळ, तारुण्यात आलेली पिढी पहिला पहिला प्यार है, पहिली पहिली बार है म्हणत तिच्या त्याच्या स्वप्नात रमत होती. त्यांचा पहिला नशा प्यारच होता. जिये तो जिये कैसे बिना आपके असे म्हणत, तुझे ना देखू तो चैन मुझे आता नाही असे म्हणत तारुण्य फुलत होतं. अशा ती नाही म्हणाली म्हणून दिल चिरके देख तेरा ही नाम लूंगा असे म्हणत व्हायलेंट होत होतं. अशात तरुणाच्या हाती लागला चंगोंचाच म्हणजेच चंद्रशेखर गोखलेंचा मी माझा एक कविता संग्रह. शाळेत अवघड कविता डोक्यावरून जाणाऱ्या अनेकांना तो एवढा भावला की विचारू नका. कविता पण कशा, चार ओळींचा, त्याला चारोळ्या म्हणत. मिठी शब्दात केवढी मिठास आहे, मिठी शब्दात केवढी मिठास आहे, नुसतं उच्चारलं तरी कृतीचा भास आहे. आठवतंय तुला, आठवतंय तुला आपल्या एका छत्रीतून जाणं, आठवतंय तुला आपल्या एका छत्रीतून जाणं, ओघळणारे थेंब आपण निथळताना पाहणं. तू समोर असलीस की नुसतंच तुला बघणं होतं, तू समोर असलीस की नुसतंच तुला बघणं होतं, आणि तू जवळ नसताना आणि तू जवळ नसताना तुझ्यासोबत जगणं होतं. या कवितांनी प्रेमाला सेन्सिबल बनवलं राव. खिशात मावेल असा पॉकेट कविता संग्रह बऱ्याच जणांकडे असायचा. यातल्या कविता ग्रीटिंग कार्डवर आपल्या नावाने खपवायच्या, नाहीतर मुलींमध्ये इम्प्रेस करण्यासाठी मारायच्या. गिफ्ट म्हणून सुद्धा हमखास हे पुस्तक दिलं जाईल. काही असो, त्या काळातील सर्वाधिक खपाचे पुस्तक होते. यातल्या कविता ऐकून बऱ्याच जणांचे प्रेम झाले. त्या फक्त प्रेम कविता नव्हत्या, तर भावनांचा कल्लोळ होता. या चार ओळींच्या कविता चारोळ्या म्हणून प्रसिद्ध झाल्या. त्यानंतर अशा चारोळ्यांचा पाचोळा करणारी अनेक कवी झाले. असे नव्हते की तिथे फक्त प्रेमच कविता होत्या. येथे वेडे असण्याचे खूप फायदे आहेत, येथे वेडे असण्याचे खूप फायदे आहेत, शहाण्यांसाठी सुद्धा जगण्याचे काटेकोर कायदे आहेत. मी मनसोक्त रडून घेतो घरात कुणी नसल्यावर, मी मनसोक्त रडून घेतो घरात कुणी नसल्यावर, मग सहज हसायला जमतं चार चौघात बसल्यावर. अशा काही कविता आयुष्याशी रिलेट करायच्या. यानंतर चंद्रशेखर गोखले यांचे पुन्हा मी माझा, मी नवा, माझ्या परीने मी असे काव्यसंग्रह आले. पण त्या पिढीच्या नेहमी स्मरणात राहिला तो मी माझा. चंद्रशेखर गोखले यांच्या एका चारोळीत मी माझा एक शब्द ऍड करून शेवट करतो, अर्थात त्यांची माफी मागून. तुम्ही सोबत असलात, तुम्ही सोबत असलात की मला माझाही आनंद लागत नाही, तुम्ही सोबत असलात की मला माझाही आनंद लागत नाही. तुम्ही फक्त सबस्क्राईब करा, बाकी काही मागत नाही. आणि हो, तुम्हाला या काव्यसंग्रहाच्या काही आठवणी जाग्या झाल्या असतील तर नक्कीच कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.